एक खूप कॉमन प्रश्न असतो लोकांना की मी नक्की आधी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करायला पाहिजे का मी आधी इन्शुरन्सेस घेतले पाहिजेत?
Good question. So insurance काय करतात? तुम्हाला सेक्युअर करतात तुमच्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत त्या. Because तुम्ही जर इन्शुरन्स नाही केला तर काय होईल, जे काही सेव्हिंग केलेले पैसे आहेत त्या पर्टिक्युलर रिझनसाठी जाऊ शकतील. मग ते मे बी असतील हॉस्पिटलला जे काही खर्च झालेला आहे त्याच्यासाठी तुम्ही 2 लाख साठवले असतील आणि जर तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसेल तर साठवलेले पैसे त्या कारणासाठी जाऊ शकतील. सो 100% इन्शुरन्स पहिल्यांदा येईल बिफोर इन्व्हेस्टमेंट. पण कोणता इन्शुरन्स घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही सुरुवात करू शकता लाईफ इन्शुरन्समध्ये. तर लाईफ इन्शुरन्समध्ये काय, फक्त टर्म प्लॅन, आणि तेही कधी घेतला पाहिजे, फायनान्शियल जबाबदारी नाहीये तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची, तेव्हा इन्शुरन्सची गरज नाहीये, हे जरूर लक्षात ठेवा. कारण की बऱ्याच वेळा आपल्याला इन्शुरन्स हा सेल केला जातो की तू आता काहीतरी कमवायला लागलाय तर घे इन्शुरन्स. तर असं बिलकुल करू नका. जेव्हा तुमच्याकडे फायनान्शियल जबाबदारी येते, आता फायनान्शियल जबाबदारी केव्हा येते, तुमचं लग्न झालं, तुमच्या फॅमिलीवरती तुमच्यावरती काही डिपेंडंट आहे, तुम्ही लोन घेतलेलं आहे, तेव्हा तुमच्याकडे फायनान्शियल जबाबदारी येते, तेव्हा तुम्ही इन्शुरन्स घेतला पाहिजे. आणि तोही कुठला इन्शुरन्स घेतला पाहिजे, बेसिक टर्म इन्शुरन्स, जो की आपण गाडीचा काढतो तसा, की काही नाही झालं तर ते पैसे आपले हे होतील, संपतील, अशा पद्धतीचं. So basic plain cover term insurance फक्त घ्यावा. इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स मिक्स करून घेऊ नये. तो पहिल्यांदा इन्व्हेस्टमेंटच्या अगोदर इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. इन्शुरन्समध्ये प्रकार कुठले असू शकतात, एक टर्म इन्शुरन्स असू शकतो, तो स्वतःच्या लाईफ बद्दल असू शकतो. दुसरा काय असू शकतो, तर तुमचा हेल्थ इन्शुरन्स. उद्या हेल्थला काही झालं तर ते आपल्या बेसिक्स काळजी घेऊ शकतात. हेल्थमध्ये पण दोन प्रकारचे प्लॅन आहे, एक बेसिक कव्हर आणि एक top up cover. Basic cover म्हणजे काय, अप टू काही पैशापर्यंत ते तुमचं बेसिक कव्हर करू शकतील. आणि टॉपअप कव्हर म्हणजे काय, एखादा मोठा काही आजार झाला तर त्याच्यासाठी ते यूज करता येऊ शकते. तिसरा आहे ऍक्सिडेंटल इन्शुरन्स. तुम्ही जे काही काम करता आणि ते काम 6 महिने 1 वर्ष नाही करू शकला आणि तुमच्यावरती काही फायनान्शियल जबाबदारी आहे, त्या कमिटमेंट फुलफिल नाही झाल्या, तो तुमचा खर्च ती कंपनी तुम्हाला देऊ शकेल. तो तुमचा मंथली इन्कम समजा 50,000 असेल तर ती इन्शुरन्स पॉलिसी ती 50,000 कव्हर करते. तर त्याला ऍक्सिडेंटल इन्शुरन्स म्हणतात. हा ऍक्सिडेंटल इन्शुरन्स 1 ते 3,000 रुपये याच्यामध्ये साधारणतः 10,000 ते 50 लाखापर्यंत मिळतो. हा अतिशय स्वस्त असतो आणि तो प्रत्येकाने काढला पाहिजे. पण आपल्यापर्यंत बऱ्याच वेळा ते पोहोचत नाही, because त्याचे प्रीमियम छोटे असतात. पण तुम्ही स्वतः घेऊ शकता ऍक्सिडेंटल इन्शुरन्स आणि त्याच्यामध्ये तुमचा इन्कम लॉस कव्हर होतो. सो हा एक घेतला पाहिजे. मी सांगितलं जसं life insurance, health insurance, accidental insurance आणि मग तुमचे काही असेट्स असतील, घराचा इन्शुरन्स, कारचा इन्शुरन्स, टू व्हीलरचा इन्शुरन्स, ह्या बेसिक इन्शुरन्स तुम्ही घेतले पाहिजे, जेणेकरून तुमचं रिस्क कव्हर होईल. Because कोणताही इन्शुरन्स नसेल आणि काही चॅलेंज आले तर तुमचे राहिलेले जे पैसे आहेत, सेव्हिंग केलेले पैसे सगळे त्या कारणासाठी जाऊ शकतात. तो 100% इन्शुरन्स पहिल्यांदा येतो आणि मगच इन्व्हेस्टमेंट येतो.